बोला.
हां, नमस्कार. माझं नाव विकास केशवराव सुसलादे, राहणार रोहिखेडा, पोस्ट टापरगाव, तालुका कन्नड. 3499 मक्काचं सीड घेतलं होतं मी. मला बेस्ट वाटलं आणि सत्यम ॲग्रोकडून मी घेतलेलं होतं. पण 3499 एवढी बेस्ट व्हरायटी आहे. काळकुटी जमीन आहे माझी, तर एका कणसाची सरासरी लाईन, आडवी लाईन 18 आहे आणि उभी लाईनचे 38 ते 40 दाणे एका लाईनचे आहे. पूर्ण याचे 400 mlच्या पुढं, एक 500 ते 400 ml एवढं वजन एका कणसाच्या दाण्याचं आहे आणि जबरदस्त व्हरायटी आहे.
ग्राममध्ये
आणि सरासरी माझं याच्यानुसार 50 ते 55चं ॲव्हरेज 100% निघेल एवढं मला खात्री आहे. आणि अर्जुन भाऊनी सहकार्य केलं मला की ही व्हरायटी तुम्ही लावा, त्याच्याबद्दल मला या व्हरायटीवर समाधान आहे. धन्यवाद.
खरीपमध्ये सुद्धा तुम्ही 3499 या वाणाची लागवड केली होती, त्याचा अनुभव कसा करायला?
3499 बारिशला बी घेतली होती मी. बारिशलाही चांगला अवरेज आलं, पण बारिशला मला 32चं सरासरी आलं, तर कारण की पाण्याअभावी माझी जमीन थोडी चिबडलेली होती, त्याच्यामुळे मला 32 सरासरी एका बॅगला 32 अवरेज बसलं होतं, एकरी 32 अवरेज बसलं होतं.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.